नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न ह्या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. मित्रांनो, कालच्या वाचनात आपण सात प्रकारचे चित्त यातील पहिला सक्लेश म्हणजे चिटकलेले आहे असे, दोन श्रोतापन्न व्यक्तीचे चित्त आणि तीन सकृदायामी व्यक्तीचे चित्त, हे तीन चित्ताचे प्रकार पाहिले होते. आणि आता त्या समोरील भाग. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग चार, अनागामी व्यक्तीचे चित्त. चौथ्या प्रकारचे चित्त याहून वेगळे असते. महाराज, ज्यांनी अनागामी नावाची वरची अवस्था गाठली त्यांचे पाच बंधन आपोआप गळून पडतात आणि जीवनाच्या दहा अवस्थांपर्यंत त्यांचे चित्त एकदम साफ झालेले असते. म्हणून येथपर्यंत विचारशक्ती सुलभतेने व तत्परतेने कार्य करीत असते. का की चित्त हलके आणि गतिमान असते ना. परंतु याहीपेक्षा वरच्या भूमीत चित्तास कार्य करावयास बऱ्याच अडचणी येतात, कारण येथे चित्त जड आणि मंद असते. का की दहा स्थानांपर्यंत चित्त एकदम परिशुद्ध झाले असले तरी पण वरच्या अवस्थेतील क्लेश, चित्तमळ अजून अवशिष्ट असतात. महाराज, वेळवाच्या रांजीतून वेळू कापून काढत असता दहा पेरापर्यंत समस्त शाखा प्रशाखा तोडून काढल्यामुळे तिथपर्यंत ओढून काढणे कठीण नाही. म्हणजे असेच आहे अनागामी अवस्था प्राप्त करणाऱ्या व्यक्तीचे चैतासिक दहा स्थानांपर्यंत चित्त द्रुत गतीने कार्य करण्यास त्यास कठीण जात नाही, परंतु यापेक्षा वरच्या भूमीत अत्यंत कठीण व मंद गतीने कार्य करणे भाग पडते. का की दहा स्थानांपर्यंत चित्त एकदम परिशुद्ध झालेले असले तरी बाकीच्या वरच्या अवस्थात अजून क्लेश शिल्लक राहिलेले आहेत. असे अनागामी पदाचा लाभ करणारे व्यक्ती पुन्हा मानवी जगात कधीही येत नाही. ह्यांचे चित्त चौथ्या प्रकारचे चित्त होय.
उपभाग पाच. अर्हत पद प्राप्त व्यक्तीचे चित्त. पाचव्या प्रकारचे चित्त वरील चार चित्ताहून एकदम वेगळे आहे. महाराज, ज्यांनी अर्हत पदाचा लाभ करून घेतला आहे, ज्यांचे चारही आश्रव तुटून पडले, ज्यांचे क्लेश मळ सर्वस्वी नाहीसे झाले, चित्त निर्मळ व स्वच्छ झाले, ज्यांचे ब्रह्मचर्य जीवन सफल झाले, अडचणीचे ओझे उतरले, कार्यसिद्धी पूर्ण झाली, ज्यांना सत्यज्ञानाचा साक्षात्कार झाला, ज्यांचे समस्त भावबंधने नष्ट होऊन चित्त पूर्णतः विशुद्ध झाले, त्यामुळे आता पुनर्जन्माची बेडी कायमची तुटली. श्रावकांनी मानवी जीवनात करावयाच्या किंवा समजून घ्यावयाच्या बाबतीत ज्यांना चित्ताने सफलता प्राप्त करू प्राप्त केली आहे, म्हणजे यात ते हलके व तत्पर आहेत. परंतु प्रत्येक बुद्धाच्या भूमीसंबंधाने ते अजूनही जड व मंदच आहेत. ते का बरे? श्रावकाच्या भूमिकेत त्यांचे चित्त एकदम परिशुद्ध झाले असले तरी प्रत्येक बुद्धाच्या भूमिकेसंबंधाने अजून शुद्ध झालेले नाही. महाराज, वेळवाची संपूर्ण रांज तोडून एकदम साफ केली असता त्यातील कोणताही वेळू सहजपणे ओढून काढता येतो. महाराज, त्याचप्रमाणे अर्हतपद प्राप्त केलेल्या व्यक्तीचे असते. श्रावकाने मानवी जीवनात करावयाच्या किंवा समजून घ्यावयाच्या बाबतीत त्यांचे चित्त एकदम हलके व द्रुतगतीचे द्रुतगतीने कार्य करणारे असले तरी प्रत्येक बुद्धाच्या भूमिकेत जड व मंद गतीनेच त्याला कार्य करावी लागतात. हेच आहे पाचव्या प्रकारचे चित्त. उपभाग सहा. प्रत्येक बुद्धाचे चित्त. सहाव्या प्रकारचे चित्त पाचही चित्ताहून वेगळे असते. महाराज, ते म्हणजे प्रत्येक बुद्ध ते स्वतःचा आधार स्वयंच असतात. दुसऱ्या त्यांना दुसऱ्यावर अवलंबून राह राहण्याची आवश्यकता नसते. त्यांचा कोणी गुरु किंवा आचार्य नसतो.
त्यांचे वास्तव्य गेंड्याच्या शिंगाप्रमाणे एकट्याचेच असते. ते आपल्या जीवनात एकदम निर्मळ व परिशुद्ध झालेले असतात. त्यांच्यात कसल्याही प्रकारचा दोष नसतो. त्यांचे चित्त स्वतः संबंधाने अतिशय हलके व गतिमान असते. परंतु सम्यक संबुद्धाच्या क्षेत्राच्या बाबतीत जड आणि मंदच असते. का की जरी ते प्रत्येक बुद्धाच्या विषयी बिलकुल परिशुद्ध व निर्मळ असले तरी पण सर्वज्ञ बुद्धाचे क्षेत्र विशाल आहे. जे स्वतः प्रज्ञावंत असून दुसऱ्यांना देखील प्रज्ञेच्या मार्गाने नेतात ते सर्वज्ञ बुद्ध होत. असे तरी का व्हावे? तर प्रत्येक बुद्ध स्वतःच्या क्षेत्रामध्ये एकदम निष्कलंक असले तरी सम्यक संबुद्धाचे क्षेत्र इतके विस्तृत असते की सामान्य बुद्ध पोहोचूच शकत नाही. त्यांच्या चित्ताच्या कार्यशक्तीला तोड नाही. महाराज, समजा एखादा माणूस आपल्या परिसरातील लहान ओढे किंवा लहान नदी तो स्वतःच्या इच्छेनुसार कधीही पार करतो. मग तो दिवस असो की रात्र असो, त्याला कशाची भीती वाटत नाही. परंतु अत्यंत खोल, विशाल, अथांग आणि ज्यांचा किनारा दृष्टीस पडत नाही असा महान समुद्र जर ज्याने पाहिले तर त्यास काय वाटेल? तो भयभीत होईल आणि पलीकडे जाण्याची हिंमत सुद्धा चुकूनही करणार नाही. असेच प्रत्येक बुद्धाचे. ते का बरे? तर का की आपल्या क्षेत्रातील नदीशी तो पूर्णपणे परिचित आहे. परंतु महान समुद्र विशाल आहे. हाच चित्ताचा सहावा प्रकार आहे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद. उद्याच्या वाचनात सम्यक संबुद्धाचे चित्त हा भाग ऐकायला विसरू नका. नमो बुद्धाय.